कांदा, खोबरं, शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, लसणाच्या पाकळ्या, धने एवढं हे गरम करायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं. हे सर्व बारीक करायला घेतलं. आता याच्यात टमाटर आणि कोथिंबीर टाकून देऊ. कोथिंबीर आणि टमाटर टाकून देऊ. हे बारीक करून टाकून सोयाबीन वड्या घेतल्या स्वच्छ धुवून, याला थोडंसं भिजू द्यायचं. आता आपण रेसिपीकडे बघू. तेल टाकून घेऊ याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे बारीक केलेलं वाटण हे टाकून घेऊ. याला तेल सुटतपर्यंत करपून टाकायचं. हा मसाला झाला आहे. याच्यात आता मिरची, धनिया पावडर, हळद हे सर्व याच्यात मिसळून देऊ. थोडंसं होऊ देऊ याला मिरची पावडरला. स्वादनुसार मीठ. हलकं पाणी सोडून देऊ. आता ह्या वड्या धुवून टाकल्या होत्या, ह्या सोडून.
झाकणी झाकून घेऊ 5 मिनटं, पाहून घेऊ. आणि याच्यात मी पाणी गरम केला होता तो सोडून देऊ. हा पाणी गरम केला आहे, याच्यात टाकून देऊ. पाणी गरम करून टाकल्यानं भाजीला तरी चांगली येते. आता याला 2-3 उकळ्या येऊ देऊ आणि गॅस बंद करू. भाजी झाली का बघून घेऊ. भाजी झाली आहे. काळा मसाला टाकू, कोथिंबीर, गॅस बंद करू. तर बघा कशी झाली भाजी सोयाबीन वडीची. आपण याला काढून घेऊ. तर या तुम्ही पण मित्रांनो, कशी वाटली तर भाजी कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा.